नमस्कार. वडेपुरीच्या आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील शेतकरी आणि शेतमजुरांना मी सगळ्यांना नम्रतेचं आवाहन करते. गेल्या 4 ते 5 दिवसापूर्वी माता रत्नेश्वरीच्या पायथ्याशी आपल्याला बिबट्या आढळून आला आणि तेव्हापासून बिबट्याचं वास्तव्य हे आपल्या पंचक्रोशीतील परिसरात आहे. काल रात्री आपले संभाजी नरवाडे यांना पुन्हा एकदा बिबट्या आढळून आला. सर्व शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी कुठल्याही अनुचित घटनेच्या अफवांवर विश्वास न ठेवता सर्व नागरिकांनी योग्य ती आपली काळजी घ्यावी. मी स्वतः 2 दिवसापासून वनविभागाचे अधिकारी श्री ज्ञानेश्वर हगदळे यांच्या सातत्याने संपर्कात आहे. वनरक्षक आणि त्यांच्या टीमने गावामध्ये जाऊन नागरिकांना योग्य त्या सूचना तर ते करतच आहेत, पण त्याचबरोबर आपण सगळ्यांनी त्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. आपली व आपल्या पशुधनाची काळजी घेऊन प्रशासन आणि वनरक्षक विभागाच्या वतीने जे आपल्या परिसरामध्ये CCTV लावण्यात येत आहेत त्या मोहिमेला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.